शेलूबाजार ते मंगरूळपीर रोडवर चिखली फाट्यावर अपघात. ईरटीका M H thirty seven G five eleven nine या गाडीचा अपघात झाला. या अपघातामध्ये ड्रायव्हर अजय सूर्यभान शेडगे वय पस्तीस गंभीर जखमी झाला. शेलूबाजारवरून चिखली गावात जात असताना रात्री अकरा वाजता चिखली येथील अतिशय चौधरी व नागी येथील रुपेश राऊत, रवी राऊत यांना पुलाच्या खाली गाडी पडलेली दिसली. जवळ जाऊन पाहिले असता त्याच्या ड्रायव्हर काचामध्ये अडकलेला दिसला. यांनी शेलूबाजार येथील राजमुद्रा ग्रुपचे पवन राठी यांना या अपघाताची माहिती दिली. राजमुद्रा ग्रुपच्या संस्थानांनी घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्तांना काढून ॲम्ब्युलन्सला बोलावून पोलिसांना अपघाताची माहिती दिली व एकशे आठ ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर डॉक्टर राजेश सावरकर व चा-, चालक चंद्रकांत मुखमाले यांच्या तत्परतेने शेलूबाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे हलविण्यात आले. यावेळी रुपेश राऊत, कालू शहा यांनी तसेच राजमुद्रा ग्रुपच्या सदस्यांनी व राष्ट्रवादीचे सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील राऊत व अतिश चौधरी यांनी मोलाचे सहकार्य केले. पुढील उपचाराकरिता या रुग्णाला अकोला येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. Indian news twenty four Mangrulpir तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट.